पाहिली तू गोऱ्या कुंभाराची भक्ती, पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, तैसे येणे होवे तुझे कृपावंता, दर्शन
दे रे, दे रे भगवंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता.
ऐकताच वाणी संत चोखोबाची,
ऐकताच वाणी संत चोखोबाची.
जन्म देता तूच विश्व करता, तूच
जन्म देता तूच विश्व करता.
मन शांत होई तुझे गुण गाता,
मन शांत होई तुझे गुण गाता.
हीच एक आशा पुरवी तू आता, दर्शन दे
रे, दे रे भगवंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता, दे रे भगवंता. सर्व माता भगिनींचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी, विठ्ठल रुक्मिणीचं या ठिकाणी मनोभावे पूजन होत आहे. त्याच्या माऊली आपल्या दिंडीचं सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत करत आहे. सर्व भाविकांनी मनोभावे या ठिकाणी पायी
पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी तेव्हा
दुधात नाही पाणी,
गोकुळच्या त्या गाई म्हशीचा, गोकुळच्या त्या गाई म्हशीचा, खान सगळं रानमाळाचा, खान सगळं रानमाळाचा. उगीच कशाला चाकून बघायचं, उगीच कशाला टाकून बघायचं, पैसा विना घेणं ग बाई ग, पैसा विना घेणं
माझ्या ग पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाले, दही दूध ताक आणि लोणी ग बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी ग माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
पुढं चला, गॅप पडतोय, त्या साऊंडचा गॅप पडतोय.
उगीच कशाला टाकून बघायचं, उगीच कशाला टाकून बघायचं, पैसा विना घेणं ग बाई ग, पैसा विना घेणं बाई दुधात नाही पाणी दुधात नाही पाणी
माझ्या ग, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या
बाजाराला विकण्या निघाले, बाजाराला
विकण्या निघाले,
दही दूध ताक आणि लोणी
बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग,
दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र माईने, उदंड वर्णिले क्षेत्र उदंड पाहिले,
उदंड ऐकिले,
उदंड पाहिले,
उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे.
अरे बंद का पड.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरेचे.
नेसली गबाई
चंद्रकला टिपक्याची नेसली ग बाई मी चंद्रकला टिपक्याची, बाई टिपक्याची, बाई टिपक्याची. तिरपी नजर माठावरिया सावळ्या हरीची, तिरपी नजर माठावरिया सावळ्या हरीची, तिरपी नजर माठावरिया सावळ्या हरीची.
पाण्याची जाता बाई वाटेमध्ये उभा काना, पाण्याची जाता बाई वाटेमध्ये उभा काना, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची, सोड देवा पदर माझा नार आहे परक्याची. या कानाची या कृष्णाची तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या.
नेसले ग बाई मी चंद्रकला टिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकला टिपक्याची, बाई टिपक्याची, बाई टिपक्याची. तिरपी नजर माठावरिया सावळ्या हरीची, तिरपी नजर माठावरिया सावळ्या हरीची, तिरपी नजर माठावरिया सावळ्या हरीची.
शिटी मारून करतो गोळा गोपाळाचा मेळा, राधिकेला अडवून धरतो मिठी मारितो गळा, राधिकेला अडवून धरतो मिठी मारितो गळा.
पंढरी तयार झाली इथं आज. हा? तुकाराम माऊली ज्ञानात भगवान जय.
की माऊली ज्ञानेश्वर महाराज की चला विनेकरी चला, कलशवाले मुली पुढे चला.
जय.
Hello hello hello. सर्व दिंडीतील वारकरी यांनी तुळशी वृंदावन
तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की. माऊली माऊली रूप तुझे. सगळ्या माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व रुक्मिणींचे या ठिकाणी मनोभावे पूजन होत आहे. सर्व वारकऱ्यांचं स्वागत होत आहे. पांडुरंग चरणी या विठ्ठलाला आपण साकडं घालूया की हे पांडुरंगा, हे विठ्ठला, आमच्या या माऊलींच्या मनातील सर्व
दे रे, दे रे भगवंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता.
किती अंत. चला, एका ठेकामध्ये म्हणायचं आता. ज्ञानोबा माऊली तुकाराम. पाठीमाग. ज्ञानोबा माऊली तुकाराम. Hello, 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 hello.
Pandhari तयार झाली इथं आज. हा? तुकाराम माऊली ज्ञानात भगवान जय.
की माऊली ज्ञानेश्वर महाराज की चला विनेकरी चला, कलशवाले मुली पुढे चला.
जय.
हॅलो, हॅलो, हॅलो. सर्व दिंडीतील वारकरी यांनी तुळशी वृंदावन.
गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल.
जरा ठेका जरा कमरेचा पट्टीने वाजव.
ठेका ठेका, चलू द्या चलू द्या. वा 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 वा. त्यांनी पायी प्रवास केला आणि त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. जाताना मृदुंग, टाळ, त्याचबरोबर पताका, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन विद्यार्थी या दिंडी सोहळ्यामध्ये हजर होते. तिथं गेल्यानंतर भजन, कीर्तन, गवळणी झाल्या. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी चहाचं आणि पोहे, नाश्ता याचं नियोजन केलं. त्याचबरोबर पुनवरमधील विभीषण नरसाळे यांनी विद्यार्थ्यांसाठी बिस्किट आणि चहा वाटप केली आणि विद्यार्थ्यांनी मनसोक्त अशा प्रकारचं या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचं आनंद लुटला. शैक्षणिक गुणवत्तेबरोबर विद्यार्थ्यांमध्ये असणारी जी सांप्रदायिक भावना आहे ही भावना या ठिकाणी आज या विद्यालयातर्फे खूप खूप मनापासून कौतुक करण्यात येते. हे विद्यालय सुसज्ज, परिपूर्ण सर्वच बाबतीत दिसून येत आहे. शैक्षणिक गुणवत्तेबरोबर सामाजिक बांधिलकी जोपासणारं हे विद्यालय म्हणून नावलौकिक मिळवत आहे. पुढच्या वर्षी कसं नियोजन करायचं पूर्ण? आता ह्या वर्षी दिंडीला मजा आली का? पुढच्या वर्षी काय केलं पाहिजे अजून वेगळं? अजून पुढच्या वर्षी आपण एकादशीला असंच नियोजन करणार इथं. आता गाव बदलावं असं वाटतंय, आहे का नाही? बघा तुमची इच्छा कुठे सांगा. जळकेवाडीला. बरं, अजून खतगावला, बजरंगवाडीला. हा, बजरंगवाडीला. बघा पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षाही चांगलं नियोजन करणार इथं. येस येस, नक्कीच.
अस्मिता, मजा आली ना आज? फुगडी खेळात का? जान्हवीचा तरी बी म्हणावा असा म्हणजे उत्स्फूर्त जो सहभाग असतो तसा अजून पाहिजे होता. थोडंसं फुगडी खेळताना डान्स करणं गरजेचं होतं अगोदर थोडासा. नक्कीच तू केला असता. तरी पण चांगली फुगडी खेळली आणि चांगला आनंद घेतला. पाय थकले का? थकले ना आता? कंटाळा आला ना? कंटाळा आला का आता? आता भुका नसेल लागले पण आता संध्याकाळी लवकर झोप लागेल आज. हां.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
वा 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 वा. अशा पद्धतीने विद्यालयात ही दिंडी परत आलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा आनंद सर्व विद्यार्थी वारकऱ्यांनी घेतल्यामुळं खूप मस्त अशा प्रकारचं आज विद्यालयात वातावरण तयार झालं. त्याबद्दल सर्व वारकऱ्यांचं विद्यालय संस्था यांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.